रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज 16 नोव्हेंबर 2025. आज आपल्या परिक्रमेचा 16वा दिवस आहे. 16व्या दिवसाच्या पडावाला आपण सुरुवात करतोय. काल आपण भादल मध्य प्रदेश या अन्नक्षेत्र आश्रमामध्ये विश्रांतीसाठी आसन लावलं होतं रात्री, आणि आज आपण आपल्या भादल महाराष्ट्र या हद्दीमध्ये प्रवेश करणार आहोत. कालपर्यंत मध्य प्रदेश मधूनच आपण प्रवास करत होतो परिक्रमेचा, आणि आतापासून म्हणजे अजून साधारण 4 किलोमीटरवरती भादल महाराष्ट्र असं गाव लागणार आहे. तिथून पुढे आपला महाराष्ट्राचा प्रवास चालू होतोय. करूयात आपल्या पुढच्या पडावाला सुरुवात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणाहून आपण आपल्या आश्रमातून बाहेर पडलोय आणि आश्रमातून बाहेर पडल्यानंतर आपल्याला उजव्या साईडला येऊन या ठिकाणी शेताच्या कडेकडेनी असा रस्ता आहे बघा, हा डाव्या बाजूला. चालत चालत थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला खुणा दिसायला सुरुवात झालेली आहे. त्या माडाच्या झाडावरती बघा ॲरो केलेला आहे, बाणाची खूण आहे, म्हणजे आपला हा परिक्रमा मार्ग आहे. काल कमेंटमध्ये एका आपल्या परिवारातील सदस्याने विचारलं होतं की आंघोळीसाठी गरम पाणी असतं का? तर आंघोळीसाठी गरम पाणी वगैरे काही नसतं. आपल्याला शेजारी नर्मदा मैया असेल किंवा एखादा नाला असेल किंवा एखादा ओढा असेल तर त्या ओढ्यात येणाऱ्या पाण्यामध्ये आंघोळ करावी लागते. या ठिकाणी बघा हा जो ओढा आहे या ओढ्यातून सगळेजण आंघोळ करून सकाळी पूजा वगैरे करून निघालेले आहेत. या ओढ्याला बघा पलीकडे विहीर आहे आणि या विहिरीचं पाणी एवढं जास्त येतं विहिरीमध्ये की या विहिरीतून पाणी कंटिन्यू 24 तास बाहेर येत राहतं. तर सर्वजणांनी या ओढ्यामध्ये आंघोळ करून पूजा, चायप्रसादी वगैरे करून आता सकाळी 7:30 वाजलेले आहेत. आपला 7:30 वाजता हा पुढचा पडाव चालू झालेला आहे. हा मार्ग बघा या ओढ्यातूनच असा सरळ जायचंय आणि पुढे गेल्यानंतर मग ॲरो लावलेले आहेत, त्या ॲरोनुसार आपला पुढचा परिक्रमेतला प्रवास चालू राहणार आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागच्या नाल्या नाल्याने आपण पुढे आल्यानंतर एक टेकडी चढायची आपल्याला. या ठिकाणी ही टेकडी आपल्याला चढून जायचे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. टेकडी चढून वरती आल्यानंतर हे घर लागलंय आणि घराच्या शेजारून रस्ता आलाय आणि या ठिकाणी नर्मदा परिक्रमा मार्ग असा बोर्ड लिहिलाय. तर या रस्त्याने आपण आलोय. तर आता पुढे निसर्गाचं सौंदर्य बघा कसं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
असं निसर्गाचं अप्रतिम असं सौंदर्य आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पाठीमागच्या रस्त्याने आपण आलोय आणि जर पुढं बघितलं तर या रस्त्याला सुद्धा आपल्याला खुणा दिसतात ते जायच्या आणि या रस्त्यावर सुद्धा आपल्याला खुणा दिसतात ते जायच्या. खाली परिक्रमावासी पण गेलेले दिसतात. तर हे दोन्ही रस्ते एकच आहेत. हा रस्ता जरी गेला तरी गोल फिरून तो खालीच निघणार आहे आणि हा रस्ताही खाली त्या परिक्रमावासींपाशीच निघणार आहे. त्याच्यामुळं मार्गामध्ये कधी डबल खुणा दिसल्या तर कन्फ्युजन घ्यायचं नाही मनामध्ये, कारण दोन्ही मार्ग असतात ते. कोणीतरी अगोदर या मार्गाने गेलेलं असतं, कोणीतरी नंतर त्या मार्गाने गेलेलं असतं. अशा प्रकारचे वेगवेगळे मार्ग हे तयार झालेले असतात. कोणत्याही मार्गाने गेलात आपण तरी सुद्धा त्याच ठिकाणी जाऊन पोहोचणार आहात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. एवढी दरी आपण खाली उतरून आलोय, असं वाटलं होतं इथं दरी संपली असेल, पण तसं नाहीये. अजूनही खाली उतार चालूच आहे आणि खाली अजून दरी दिसतीच आहे आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. दरी उतरत असताना सूर्यदेवाचं दर्शन आपल्याला या ठिकाणी झालेलं आहे. ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. आणि ही दरी उतरायला थोडीशी अवघड आहे, कारण उतार खूप जास्त आहे आणि पाऊलवाट पक्की अशी पाऊलवाट नाही आहे ही. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागून आपण आलोय. पूर्ण सपाटी लागली होती आपल्याला माथा उतरून आल्यानंतर. असं वाटलं की आता आपला सपाटीचा रस्ता चालू झालाय, पण असं नाहीये. या ठिकाणी आल्यानंतर पुन्हा आपल्याला खाली दरी दिसतीये आणि या खाली दरीत जायचंय. आणि लांब बघत असाल तर लांब त्या ठिकाणी सगळ्यात शेवटी बघा जलपात्र दिसतंय, तिथपर्यंत कदाचित दरी उतरायची असेल आपल्याला. बघूया तिथपर्यंत जाऊन. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ही पाऊलवाट सुद्धा कच्ची आहे आणि या पाऊलवाटेवरती बारीक बारीक खडी निघालेली आहे. घसरणीचा हा रोड आहे, त्याच्यामुळे पर्वत उतरताना आणि चढताना दोन्ही वेळेस काळजी घेऊन तुम्हाला उतरायचंय आणि चढायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. खाली उतरून आल्यावरती या ठिकाणी आपल्याला एक प्रवाह लागलेला आहे, झरणा किंवा ओढा असं म्हणता येईल याला, आणि याच्याही पलीकडे जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आश्रमातून निघाल्यापासून आपल्याला कंटिन्युअस दरी खाली उतरण्यासाठी लागली होती आणि आता आपण साधारण 1.5 किलोमीटर दरी उतरून आलोय, तरी सुद्धा अजून दरी संपली आहे का नाही ते माहित नाही. आता असा थोडा सपाटीचा रस्ता लागलाय.
बघूयात पुढे काय आहे ते. पण निसर्ग खूप अप्रतिम आहे बघा या ठिकाणचा. प्रत्येक ठिकाणी निसर्ग अप्रतिम आहे. म्हणजे निसर्गाचं सौंदर्य जर जपलं तर काय आनंद मनुष्याच्या मनाला निर्माण होईल त्याचं शब्दामध्ये वर्णन नाही करता येणार. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण जे 1.5 किलोमीटर उतरून आलोय हाच आपला शेवट आहे ह्या दरीतला. हे कशावरून कळालं तर या ठिकाणी बघा समोर नर्मदा मैयाचं बॅकवॉटर आहे आणि झरकल नदी, या दोन्हीही नदींचं पाणी या ठिकाणी आपल्याला दिसतंय, नर्मदा मैया आणि झरकल नदी. तर हा जो प्रवाह आहे हा प्रवाह ओलांडून जातात. नर्मदा मैयाचा कोणताही प्रवाह दादागुरू ओलांडून जात नाही, त्यांच्यासाठी वेगळा मार्ग काढलेला असतो. तो मार्ग थोडासा लांबणीचा असतो आणि आपणही त्याच मार्गाचा स्वीकार करून पुढे जाणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथं पुढं दोन रस्ते दिसत आहेत. कदाचित हा जो रस्ता आहे हा नावेने जायचा असेल आणि हा रस्ता वरून किनारा किनारीने जायचा असू शकतो. बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या रस्त्याने आलोय आणि बघा खाली एक रस्ता गेलेला आहे, तो नावेनी जर हे झरकल नदीचं पात्र आणि नर्मदा मैयाचं पात्र एकत्र झालेलं आहे, इथून जायचं असेल तर असं होडीने पलीकडे जाऊ शकता, किंवा हा जो वरती रस्ता आलेला आहे डाव्या बाजूला, या रस्त्याने सरळ वरती आलात तर या ठिकाणी बघा खुणा लावलेल्या आहेत, म्हणजे हाही किनाऱ्या किनाऱ्याने आपल्याला घेऊन जाईल असं वाटतंय. इथून कोणी जाताना दिसत नाही आपल्याला, पण आपण तर जाणार आहोत, कारण नर्मदा मैया ओलांडून जायची इच्छा तर नाहीये. लखनगिरी बाबा आश्रमापाशी नाविलाजाने त्या ठिकाणी आपल्याला जावं लागलं होतं, त्याचंही मनामध्ये थोडीशी खंत राहिली होती, पण आता ती खंत आपल्याला मनामध्ये ठेवायची नाहीये. त्याच्यामुळे तर आपण सकाळी सकाळी या ठिकाणाहून निघालोय. म्हणजे उशीर जरी झाला आपल्याला या पर्वता पर्वतांनी रस्ता शोधायला तरी हरकत नाही, पण नर्मदा मैयाचं पात्र आपल्याला न ओलांडता जायचंय. अशा प्रकारचा रस्ता आहे बघा या ठिकाणी. थोडासा कडेकडेने रस्ता आहे, घसरणीचा रस्ता आहे, पण मार्ग शोधत आपण जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण एका दृष्टीने या ठिकाणी नर्मदा मैया आणि झरकल नदी यांचा संगम ज्या जलपात्रात झालेला आहे त्याकडे एका दृष्टीने बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. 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 रामकृष्ण हरी नर्मदे हर.
आणि एक महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जर कुठलाही नाला किंवा कुठलाही नदी प्रवाह, कुठलाही मैयाचा प्रवाह ओलांडायचा नसेल तर स्थानिकांना विचारू नका, कारण स्थानिकांना कसं आहे, या ठिकाणी उदरनिर्वाह चालवण्यासाठी बोटीनेच ते आपल्याला मार्ग दाखवतात. त्यांना आपली भाषा समजत नाही, आपल्याला त्यांची भाषा समजत नाही, पण ते जो मार्ग दाखवतात तो बोटीपर्यंतच जातो. त्याच्यामुळे माहिती काढून दुसऱ्या एक गाव अलीकडं किंवा दोन गाव अलीकडंच माहिती काढून व्यवस्थित विचारून या, किंवा या व्हिडिओजमध्ये सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त लखनगिरी बाबांच्या आश्रमापाशी येताना त्या ठिकाणी तुम्हाला 5 किलोमीटरचा जर वळसा घालायची तयारी असेल तर तुम्ही येऊ शकता. म्हणजे तुम्हाला दिवसा जर तुम्ही सकाळी सकाळी लवकर कुलीवरून निघालात तर तुम्हाला तो टप्पा गाठणं सहज शक्य आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा मार्ग आहे हा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अजून एक वैशिष्ट्य या झरकल नदीच्या पात्राचं असं आहे की याच्या अलीकडे आता जो पाठीमागं आपल्याला डोंगर दिसतोय ते म्हणजे भादल मध्य प्रदेश आहे आणि या पात्राच्या पलीकडे जो भाग दिसतोय तो भादल महाराष्ट्राचा भाग आहे. तर आता आपण भादल मध्य प्रदेशमधून भादल महाराष्ट्रामध्ये थोड्या वेळातच पोहोचणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा, हा जो रस्ता आहे हा थोडासा अवघड आहे, कारण पाय ठेवायला सुद्धा व्यवस्थित जागा नाही. त्याच्यामुळे कोणत्या दगडावरती आपण पाय ठेवतोय तो दगड मजबूत खाली आहे का हे आपल्याला बघत बघत हा मार्ग उतरायचा आहे. आणि या ठिकाणी हा जो नाला आलेला आहे या नाल्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला या टेकडीवरती जायचं. पुढचा मार्ग कसा आहे तो बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण नर्मदा मैयाचा जो जलपात्र होता तो जलपात्र न ओलांडता झरकल मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने आपण आलेलो आहोत. ठिकाणी बघा सुंदर अशी शेती करता येते आदिवासी लोक या ठिकाणी, आणि त्यांचं हे पाठीमागे जे घर लागलं त्या घरापासूनच आपण आलोय. आता हे जलपात्र आपल्याला जे दिसतंय ते फक्त झरकल मैयाचं आहे. याच्यामध्ये नर्मदा मैयाचं बॅकवॉटर किंवा नर्मदा मैया आणि झरकल संगमाचं पाणी कुठंच नाहीये. त्याच्यामुळे हे पात्र आता आपण ओलांडून जाऊ शकतो, कारण ही नर्मदा मैयाला जाऊन भेटणारी उपनदी आहे. तसं तर मार्कंडेय ऋषींनी जी परिक्रमा केली होती ती परिक्रमा नर्मदा मैयाला येऊन भेटणाऱ्या प्रत्येक उपनदीच्या उगमस्थानांना वळसा घालून केली होती, पण तेवढी आपल्याला करणं शक्य नाही. त्याच्यामुळे शास्त्रामध्ये आपल्याला परवानगी दिलेली आहे की आपण नर्मदा मैयाला येऊन भेटणारे जे उपनद्या आहेत त्या उपनद्यांचं पात्र आपण ओलांडू शकतो, पण नर्मदा मैयाचं जल आपल्याला कुठेही ओलांडायचं नाही. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
झरकल मैया आहे ही, जी नर्मदा मैयाला जाऊन भेटते आणि अद्भुत असं निसर्ग सौंदर्य. आपण या दगडांमधून मार्ग शोधत शोधत इथपर्यंत पोहोचलोय आणि अजून पुढे आपल्याला जायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज सकाळी आश्रमातून चाय प्रसादी घेऊन आपण निघालो. साधारण आता 9:30 वाजलेत. आपल्याला आतापर्यंत कोणीही बालभोग किंवा चाय प्रसादीसाठी थांबवलं नाही कुठेही. आणि आपण नर्मदा मैयाचा जो प्रवाह होता तो न ओलांडता जायचा निर्णय घेतला. तर या ठिकाणी बसून आपण काय करतोय बघा, आपल्याला 2 दिवसापूर्वी बालभोग म्हणून बिस्किट पुडे दिले होते, तर ते बिस्किट पुडे आपण या ठिकाणी खात बसलोय आणि हाच बालभोग आज मैयाने आपल्यासाठी दिलाय असं समजून याचा आनंद घेतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या बिस्किटांचा बालभोग आपला करून झालाय, पण आता या पवित्र अशा मैयाच्या किनाऱ्यावरती अशा प्रकारचे प्लास्टिकचे पुडे न टाकता काय करायचंय, हा पुडा आपल्याला बरोबर घ्यायचा आहे आपल्या आपल्या पिशवीत आणि जिथं आपल्याला आश्रम लागेल त्या आश्रमाची कचरा कुंडी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी नेऊन टाकायचा आहे. म्हणजे मैयाचं पावित्र्यही चांगलं राहील आणि आपल्यालाही सुंदर अशी मैया बघायला भेटेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून आपण झरकल मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने चाललोय आणि या ठिकाणी बघा, आता इथं आल्यावर काय करायचं, खाली तर जलपात्र आहे, खोल आहे ते, आणि इथं आता असे आपल्याला मोठे मोठे दगड या ठिकाणी दिसता येते, तर आपल्याला याच्यावरून जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. फक्त अशा ठिकाणावरून आल्यानंतर आपलं काही पडलं तर नाही ना याची थोडीशी खात्री करून घ्यायची आणि मग पुढे निघायचं. किती सुंदर असं झरकल मैयाचं पात्र आहे बघा. त्या नावेतून जर आपण गेलो असतो तर या दृश्याचा अनुभव, आनंद, अनुभूती कशी घेता आली असती आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागून आपण आलोय या ठिकाणाहून आणि झरकल मैया आपल्या उजव्या बाजूला आहे आणि या ठिकाणी बघा ॲरो दिसले आपल्याला वरती जाण्यासाठीचे, तर आता आपण वरती जाणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. किती सुंदर असा निसर्ग आहे बघा आणि खाली ही वाहणारी आपली मैया झरकल मैया आहे आणि या झरकल मैयाच्या शेजारी असलेली टेकडी आपण चढून आलोय. तर अशा प्रकारचा हा मार्ग आहे चढण्यासाठी.
तर या ठिकाणी आनंदाची गोष्ट अशी आहे की आपल्याला चाय प्रसादीसाठी या ठिकाणी बोलवलंय या घरामध्ये. पण इथं आल्यानंतर एक आनंदाची गोष्ट आपल्याला कळाली की आता आपल्याला भादलगाव लागतच नाही, आपण डायरेक्ट आता भाबरी या गावात जाणार आहोत. इथून पुढे 7 किलोमीटरचा प्रवास भाबरीसाठी आहे. नर्मदा मैयाची कृपा कशी असते बघा. आपल्याला वाटलं की आपलं अंतर वाढतंय, पण या ठिकाणी नर्मदा मैयाने आपण जो प्रयत्न केला त्या प्रयत्नाला पहिलं फळ दिलेलं आहे की आपल्याला आता डायरेक्ट भाबरी गाव मिळणार आहे. किती आनंद झालाय सांगता येत नाही. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी पुढे आल्यानंतर मा नर्मदा सेवा आश्रम आहे, अन्नक्षेत्र आहे या ठिकाणी भादल मध्य प्रदेशचं, ज्या ठिकाणी आपल्याला चाय प्रसादीसाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी आपण झरकल मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्यानी ज्यावेळेस भादल मध्य प्रदेशच्या गावातून आलो तर या ठिकाणी आपल्याला मा नर्मदा सेवा आश्रम भेटलेला आहे आणि त्या ठिकाणी सेवेकरी आपले आहेत रेवा वेलसिंग भादले. हे या ठिकाणी जे परिक्रमावासी येतात त्या परिक्रमावासींची चाय प्रसादी, भोजन प्रसादी, विश्राम जे काही तुम्हाला लागेल त्या पद्धतीची सेवा या ठिकाणी करतात. यांचं पूर्ण परिवार या ठिकाणी सेवेमध्ये आहे. या माताजी आहेत, या सुद्धा आहेत आणि त्यांची 2 मुलं आहेत. म्हणजे परिक्रमावासी इथपर्यंत आल्यानंतर जर पुढचा रस्ता त्यांना कुणाला कळत नसेल तर त्या रस्त्यापर्यंत पाठवायला 2 मुलं असतात, ती मुलंही त्या ठिकाणी मार्गदर्शन करतात. खूप सुंदर अशी सेवा आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या घराच्या पाठीमागून आलोय आपण, जे सेवेकरी आहेत त्यांच्या. आल्यानंतर इथं बघा 2 रस्ते आहेत, एक उजव्या बाजूला, डाव्या बाजूला. इथं ॲरो केलेला आहे या कपाशीच्या शेजारी, तर त्या रस्त्याने आपल्याला जायचंय. पुढे आल्यावरती अशी घरं लागतात. या घरांच्या पलीकडून गोल फिरून रस्ता आहे. या घरापासून आपण आलोय, परत पाठीमागून रस्ता आहे. या रस्त्याने चालत चालत जायचंय आणि पुढं बघा, झूम करून दाखवतो. या ठिकाणी परिक्रमावासी जाताना दिसत आहे. तो डांबरी रस्ता आहे शक्यतो, कारण इथं आपल्याला सांगितले पुढे डांबरी रस्ता लागणार आहे. जाऊया तिथपर्यंत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हे आपल्याला मध्य प्रदेशमधलं शेवटचं घर लागलेलं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता ही जी झरकल मैया आहे, या झरकल मैयाला आपल्याला पार करून जायचंय आणि त्याच्यानंतर पलीकडे आपल्याला पक्का रस्ता लागेल. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता हे झरकल मैयाचं पात्र जे ओलांडायचंय ते ओलांडताना एक काळजी घ्यायची आहे. ज्या ठिकाणी पात्रामध्ये जल जास्त पांगलेलं असेल त्या ठिकाणाहून पात्र ओलांडा.
म्हणजे जास्त पांगलेलं असं का म्हणतोय मी, कारण जर आखूड जल असेल तर खोली जास्त असणार त्याची आणि प्रवाह जोरात असेल. आणि जेवढं पातळ असेल जल, म्हणजे जेवढं जास्त पांगलेलं असेल तेवढं काय ते जल विभागलं जातं आणि खोली कमी येते आणि त्याचा प्रेशर पण कमी असतो. त्याच्यामुळे ज्या ठिकाणी प्रेशर कमी असेल त्या ठिकाणाहून पात्र आपल्याला पलीकडं पात्रातून जायचंय. या ठिकाणी बघा प्रेशर खूप जास्त आहे. जर पलीकडं आपण थोडंसं गेलो तर या मैया बघा या ठिकाणी ओलांडून जात आहेत. आणि या ठिकाणची जी मुलं आहेत ती मुलं ज्यांना जल ओलांडण्यासाठी थोडासा त्रास होतो त्यांना हात देऊन त्या ठिकाणाहून हा किनारा पार करून देतात. ही नर्मदा मैयाला जाऊन भेटणारी उपनदी आहे, त्याच्यामुळे आपण या मैयातून पलीकडे जाऊ शकतो. रामकृष्णारी नर्मदे हर, रामकृष्णारी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण झरकल मैयाचं पात्र ओलांडून आलेलो आहोत आणि पुढे आपल्याला आता या